श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरी सतत वास करावा आपला संसार सुखा समाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात त्यांना उत्तम फल मिळते श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होते ही श्रद्धा ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी व्यापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आठपाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं चंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहिलं सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्या बरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्र श्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर्या हाती आलं गर्वानं फुगली गरीबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पाहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगी झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र लिहिली हाती काठी घेतली आधार आला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली अन आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काये। काये। काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझ नाव कमलाबाई द्वारकेहून हो आले इथं राणीला भेटायचे कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणी साहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारताय त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशाला भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावर इथे बस उन थोडा बोलतील मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना तरीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली माणुसकी विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं सा व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आली गोर गरिबांना कशाला ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारी तिला कोण विचारतोय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याच फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं मातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा सा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्याम कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा सा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा खाली माडीवरून दाराशी येत तर दिसली ती म्हातारी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगेन तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घर नाहीत तुला म्हातारीचे डोळे घर घर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या नितडकन ती निघून गेली परत पुढे दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली हे सुखाने संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्याम बालेनं लक्ष्मी व्रत केलं सगळे नेम धर्म पाळून चार गुरुवार तिनं हे व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्याम बालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार चालू लागला पण भद्रश्रवा व सुरत चंद्रिका राणी यांना हळूहळू राज्य सुरत चंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळलं पण करणार काय एक, एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाह तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवांना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधरानं माणसं पाठवली रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला जावयाला तस सुचवलं भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरला होता नोकराच्या सुप्तीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती झाकण काढलं पाहते तो काय दिसले कोळसे चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं भे चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वणवा भडकत होता सुरत चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनात घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहाव यावं आपल्या नशिबाचे गुरुवारी ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसलीये खूप दमलेली दिसती तिला आणायला पाठवा कुणीतरी श्याम बालेन रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्याम बाले पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मुलीच्या पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला आई सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्याम बाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्ती भावना पूजा करीत होती आरती झाली धूप दीपाचा वास दरवळत होता होता उपासच तो ती कडकडीत करी अगदी निराहार आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीच्या कृपेनच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्या बरोबर उपासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाले मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्याम बाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्याम बाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हांडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरहून काय आणलंस श्यामबालेनं बरोबर आणलेला हांड्याकडे बोट दाखवलं मालधरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे आग वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळत ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्याची ती गोम राजाने हिरली होती पण तो विचार चक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो माला धराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रावाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला श्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असे नम्रपणे विचारले भद्रश्रवाच राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर एक -एक खडा द्यायचा शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालाधरान सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घडाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला आडोता येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्टेने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होत सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे घेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता मालाधराच्या सैन्याचं अपूर्व विजय मिळवला होता भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शास्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होत तो होता गुरुवारचा दिवस श्याम बालेन लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूप दिपाचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांनी मिष्टानाच जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा दिवस या मंगल मुहूर्तावर राज्य त्याच्या स्वाधीन व त्या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चित झालं होत दुःखाचं वाद पूर्ण थांबलं होत सुखाचे वारे सर्वांना सुखावीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरा सफळ संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना